या क्षणाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या ठिकाणाहून उठताना शपथ घ्या, या भागाचा पुढचा आमदार तो.
मी इथं पक्षासाठी काम करत होतो, पक्षाला तिकीट मागितली, काही कारणास्तव पक्षाने.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्व महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आजच्या सावित्रीबाई फुले उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाला प्रमुख वक्ते आदरणीय तुळशीदासजी, या उत्सव समितीचे आदरणीय मालखेडे दादा, राज्याच्या प्रथम महिला नगराध्यक्षा आमच्या वहिनी आदरणीय प्राप्ती मारोटकर आणि खऱ्या अर्थानं समोर उपस्थित या भागाचे नगरसेवक आदरणीय हर्षलभाऊ वाघ. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, उनका नाम है बच्चू वानेरे. समोर उपस्थित आदरणीय समाज बांधव आणि भगिनी, ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित केलं असे आमचे आदरणीय विशाल भुयार साहेब. बांधवांनो, जयंत्या पुण्यतिथ्या ह्या महापुरुषांच्या होत असतात. तुमच्या आमच्या दहावा तेरावा, बरोबर आहे बच्चू भाऊ? त्याच्यामुळं ज्या ज्या महापुरुषांनी जे जे केलं त्या जयंत्या पुण्यतिथ्या ह्याच्या माध्यमातून साजरे केले जातात. या जयंत्या पुण्यतिथ्या उत्सव हे कशाकरता साजरे केले जाते? तर जे आपली भावी पिढी आहे, जे हे तरुण मुलं आहेत, नवीन लोक आहे, यांना माहिती असलं पाहिजे की सावित्रीबाई फुलेंचा इतिहास काय, महात्मा फुलेंचा इतिहास काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास काय, हे त्यांना माहीत व्हावं. या ठिकाणी बांधवांनो, एक गोष्ट सावित्रीबाई फुलेंची खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सांगतो. जे जे लोक वंचित होते, ज्या ज्या महिला वंचित होत्या, कदाचित सावित्रीबाई फुले नसती तर चूल आणि मूल या पलीकडे या महिलांचं काही राहिलं नसतं. आज पुरुषांच्या बरोबरीत तुम्ही या ठिकाणी बसू शकल्या नसत्या. ते खऱ्या अर्थानं आपल्यावर असलेले उपकार म्हणजे आदरणीय सावित्रीबाई फुलेंचे. या ठिकाणी मगाशी निवेदक बोलून गेले की बौद्धांनी बाबासाहेबांचा कार्यक्रम करावा, जगनाडे महाराजांचा तेली समाजाने कार्यक्रम करावा, महात्मा फुलेंचा कार्यक्रम माळी समाजाने करावा. बांधवांनो, जे जे महापुरुष झाले त्या महापुरुषांनी कधीच, प्रवक्ते साहेब, एका समाजासाठी कधीच केलं नाही. ज्या ज्या पेशव्यांनी आदरणीय तुकाराम महाराजांना त्रास दिला म्हणून गाथा बोलवण्याचं काम जेव्हा आलं, त्या गाथा लिहिण्याचं काम संत जगनाडे महाराजांनी केलं. तुकाराम महाराज कुठल्या सावित्रीबाई फुलेंनी पहिली महिला शाळा काढली तेव्हा हा विचार केला नाही की माझ्या माळी समाजाच्याच महिला शिकल्या पाहिजे की इतर समाजाच्या महिला शिकल्या पाहिजे. परंतु बांधवांना, समाजाचा कुठलाही असू द्या, परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा बच्चूभाऊ विषय येते तेव्हा एकत्र आलं पाहिजे. मध्यंतरी जो समाजाचा वादळ उठला होता, एक आरक्षणाचं वादळ या महाराष्ट्रामध्ये उठलं होतं हर्षल भाऊ, ते खऱ्या अर्थानं आपल्या डोक्यात गेलं पाहिजे. मी माझ्या भाषणामध्ये अनेक ठिकाणी एकच सांगतो, अरे आपला माणूस कुठेही असू द्या, कसाही असू द्या, कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, त्याच्या पाठीशी उभं राहिलं, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे बांधवांनो, तुम्ही समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये जे मध्यंतरी आरक्षणाचं वादळ उठलं होतं ते वादळ जर आपण पाहिलं, विशिष्ट लोकांनी उभं केलं होतं, त्याच लोकांनी त्या काळात सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंना त्रास देण्याचं काम केलं. म्हणून आजही आपल्या समाजासोबत काय घडत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे CHANDUR रेल्वे शहर आहे. लोकांवर अन्याय केला, एक बच्चू वानेरे असतील आणि हर्षल वाघ असतील. म्हणून बांधवांना मी नेहमी सांगत असतो, आपला माणूस कुठेही असू द्या, कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, त्याच्या पाठीशी आपण ताकदीने उभं राहायला पाहिजे. अरे झेंडा कुणाचाही असू द्या, त्याचा दांडा हा आपल्या ताब्यात असला पाहिजे, त्याचा दांडा हा आपल्या ताब्यात असला पाहिजे. मालखेडे दादा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद पुरता आपल्या समाजाला सीमित ठेवल्या जातं. एक या क्षणाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या ठिकाणावर उठताना शपथ घ्या, या भागाचा पुढचा आमदार तो माळी समाजाचा असेल तेव्हा जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या. मग तो हर्षल वाघ असतील, बच्चूभाऊ वानेरे असतील, इतर कोणीही असो, माणूस महत्वाचा नाही, समाज महत्वाचा आहे. ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं, ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं. म्हणून समाजासाठी बांधवांनो काहीतरी केलं पाहिजे. मग ते देणं काय असतं? ज्याच्यापाशी समाजासाठी वेळ देता येत असेल त्यांनी वेळ दिला पाहिजे. ज्याला राजकीय शक्ती निर्माण करता असेल त्यांनी राजकीय शक्ती निर्माण केली पाहिजे. ज्याला समाजाच्या माणसासाठी, शेवटच्या घटकासाठी समाजातल्या माणसाला पैसा उभा करता येत असेल तो पैसा उभा केला पाहिजे. म्हणून ज्या समाजामध्ये जन्म घेतला त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं, ते आपण प्रत्येकाने या ठिकाणी केलं पाहिजे. आज सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने सावित्रीबाई फुलेंचा उत्सव या भागामध्ये पार पडतोय. बांधवांनो, CHANDUR रेल्वे शहराचा भाग जर बघितला तर माळी समाजाची जी संख्या आहे ही फार मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण तोडक्या परिसरामध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रत्येकाने बांधवांनो खऱ्या अर्थानं जेव्हा आपण समाजाच्या कार्यक्रमाला जातो तेव्हा ठाणलं पाहिजे की मी जात असताना माझ्या आजूबाजूचे 4-5 लोक घेऊन त्या ठिकाणी गेलो पाहिजे. हर्षल भाऊ, उद्या आमच्या जिरेमाळी समाजाचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आहे, कमीत कमी 10,000 लोक त्या ठिकाणी येणार आहे.
राज्यस्तरीय मेळावा. हे कशासाठी संख्येने बांधवांना आपण एकत्र दिसलं पाहिजे की समाजाची जोपर्यंत एकमूठ दिसणार नाही, समाज आपण एक संख्येने एकजूट दिसणार नाही, तोपर्यंत आपल्या माणसाची दखल घेतल्या जात नाही. जी आपल्याकडे संपत्ती आहे परंतु समाजाकडे खरी संपत्ती बच्चूभाऊ कोणती पाहिजे असेल तर ती राजकीय संपत्ती पाहिजे. छगन भुजबळानंतर या महाराष्ट्रामध्ये कोणी माणूस मोठा झाला नाही तो या भागामध्ये झाला पाहिजे, अशी कळकळीची विनंती तुम्हाला करतो. आणि एक विनंती माता भगिनींना सुद्धा या ठिकाणावर करेल. बांधवांनो, खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला काय विचारलं? सावित्रीबाई फुलेंचा आणि या देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटीलचा एक तरी फोटो दाखवा की त्यांनी कधी डोक्यावर पदर घेतला. त्यांनी कधी डोक्यावर पदर घेतला नाही. पदर का घेतला पाहिजे? पदर घेतल्यानंतर मागून पाठ झाकल्या जाते, पुढून पोट झाकल्या जाते. याच्यासाठी खऱ्या अर्थानं सावित्रीबाईंनी हे शिक्षण आपल्याला दिलं. म्हणून माता भगिनींना विनंती करेल की आपल्या पुढच्या पिढीला संस्कार दिले पाहिजे, संस्कार दिले पाहिजे, संस्काराची ज्योत पेटवली पाहिजे. याच्यासाठी हा भाग या ठिकाणी सांगतो. आणि बांधवांनो, समाजाचं जेव्हा जेव्हा कुठेही काम करा, बच्चूभाऊ मोठा माणूस आमच्या विरोधात नांदगाव खंडेश्वरला उभा होता, अनेक कोटी रुपये लावले, परंतु खऱ्या अर्थानं माझं जे करण्याचं काम होतं, आज गर्वानं सांगेल की 40-42 केसेस माझ्यावरती झाल्या. त्याची लोकांनी आम्हाला पावती म्हणून माझ्या वहिनीला नगराध्यक्ष निवडून दिलं आणि मला सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून दिलं. हे काम आपण या भागामध्ये करत असतो. म्हणून लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. माणूस म्हणून जन्मास आलो, माणूस म्हणून जगायचा आहे. माणूस म्हणून जन्मास आलो, माणूस म्हणून जगायचं आहे. नसलो मी धनवंत, नसलो मी गुणवंत, समाजातल्या प्रत्येक माणसाच्या घरात माझं दीप उजळायचं आहे, माझं दीप विळायचं आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि प्रत्येक माणसाला या ठिकाणी विनंती करतो की केव्हाही कुठलाही अर्ध्या रात्री अख्ख्या महाराष्ट्रातलं कुठलंही काम असू द्या बांधवांनो, या प्रकाश मारोटकरला कधी हाक मारा, आपल्यासाठी सदैव तयार असेल अशी विनंती तुम्हाला करतो. आणि आज आम्हाला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान दिला. माझा हा कदाचित पहिला कार्यक्रम असेल या CHANDUR रेल्वे शहराचा. राजकीय अनेक झाले, अनेक कार्यक्रम झाले, अनेक आंदोलनाच्या माध्यमातून मी CHANDUR रेल्वे शहरामध्ये आलो. मी अनेक वेगवेगळे आंदोलन या ठिकाणी करत असतो सर्वसामान्य शेतकरी गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी. म्हणून बांधवांनो, हर्षल भाऊ, मी दोन गोष्टी या ठिकाणी सांगल्या त्या लक्षात ठेवा. या ठिकाणावर उठताना चंग बांधा की पुढचा आमदार हा माळी समाजाचा असला पाहिजे. हा चंग बांधून या ठिकाणी उठला तर पक्ष कुठलाही असो, माणूस कुठलाही असो, अशी विनंती करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आले त्याबद्दल या सावित्रीबाई फुले उत्सव समितीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. सोबतच मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना अभिवादन करतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी जिथे आपण इथे जमलो आहे, महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे स्त्री शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथं सर्व उपस्थित झालो आहे. वहिनींनी बरंचसं कालखंड सावित्रीबाई फुलेंचा आपल्यासमोर मांडला आहे. त्यातली एक विशेष बाजू तुम्हाला सांगू इच्छितो. सुंदरकर दादा, आमच्या चांदूर रेल्वे शहरात SDO महिला आहे, तहसीलदार महिला आहे, योगायोगानं नगराध्यक्ष महिला आहे, सोबतीला CO सुद्धा महिला आहे. तालुक्याचा विचार कराल तर नांदगावच्या नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगराध्यक्ष आपल्या मारोटकर ताई या सुद्धा महिला आहे. सोबतच धामणगावला सुद्धा महिला आल्या नगराध्यक्ष म्हणून. हे सगळं BDO पण महिला आहे. हे सगळं साध्य होत आहे ते आपल्या स्त्री शिक्षणाच्या जनक असलेल्या क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. यांनी हे सगळे दालन खुले केले आहे महिलांसाठी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याकडून झाल्या पाहिजे. आणि सावित्रीबाई फुले किंवा महात्मा ज्योतिबा फुले हे काय आहे याचा माझ्या आयुष्यात आलेला एक अनुभव प्रकाश दादा खास करून तुम्हाला सांगतो. अगदी नवनवा अनुभव आहे. नुकत्याच नगर परिषदच्या निवडणुका पार पडल्या. मी एका पक्षासाठी काम करत होतो, पक्षाला तिकीट मागितली, काही कारणास्तव पक्षाने तिकीट नाकारली, पक्षातून बाहेर पडलो, अपक्ष म्हणून लढलो. पक्षश्रेष्ठींना वाटलं की हा एकटा बाहेर जातोय. वास्तविकता जरा दादा वेगळी होती. झुंजरकर दादा, मी एकटा बाहेर गेलो नव्हतो, माझ्यासोबत विचार होता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार घेऊन, सोबतच सावित्रीबाई फुलेंचा विचार घेऊन मी बाहेर पडलो होतो आणि त्या विचारावर लढता लढता विजयी झालो. आज तुमच्या हाताने माझा सन्मान होण्याचा योग आला. याचा सगळं कारण असेल किंवा याचा सगळं याच्या मागे कोणाचा हात असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे. अशा या महात्मा ज्योतिबा फुलेंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सोबतच एक आपलेले दोन शब्द किंवा थोडा आयोजनात डिस्टर्ब होत आहे माझ्यामुळे म्हणून थांबतोय आणि एकच नारा लावायचा, जय ज्योती. जरा मोठ्यानं झाला पाहिजे, नाश्त्याची तयारी करून ठेवलेली आहे. पुन्हा एकदा उद्या जय ज्योती, अजून एकदा जय. या सर्वांचे धन्यवाद. चुकलं असेल तर माफी मागतो, आयोजन समितीची माफी मागतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.